हरि हरि. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आजच्या कथेच्या भागामध्ये आपण जे जगाचे आद्यगुरु बाबा भोले भंडारी आणि त्यांच्या आदेशानुसार त्यांच्या कृपेने भगवान महाविष्णू नारायण जे दोघेजण एकमेकांचे आराध्य आहेत, ते कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करताना सांगतात की अर्जुना, माझ्याकडे हा मानव, हा प्राणी, हा लहान, हा मोठा, असा कोणीही नसून त्यांचं सुंदर वर्णन भगवान श्रीकृष्णाच्या गीतारूपी वाङ्मयातून माऊलींनी संस्कृतमधून जे मराठीमध्ये सामान्य लोकांना, आपल्यासारख्या सामान्य लोकांना गीतेचा अर्थ कळावा म्हणून सुंदर शब्दामध्ये भगवान श्रीकृष्णांचा उपदेश अर्जुनाला जो सांगितला आहे तो म्हणजे पै भक्ती एकी मी जाणे, ते तसाने थोर न मने. आम्ही भावाचे पाहुणे भलते या, आम्ही भावाचे पाहुणे भलते या. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करताना सांगतात की अर्जुन, मानवाने आपसामध्ये मतभेद न बाळगता सर्वांभूती म्हणजे सर्व प्राण्यामध्ये ईश्वराला पाहून एकमेकांना सहकार्य करावे. या पृथ्वी तलावरील सर्व जीव हे चालते बोलते ईश्वराचे अंशच आहेत. त्या सर्वांभूती परमेश्वर व्यापलेला आहे आणि मी स्वतः कोणाला उंचही समजत नाही आणि कोणाला लहानही समजत नाही. ऊच नीच काही नेने भगवंत, ऊच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. जो माझ्यावर किती भाव ठेवून माझी भक्ती करतो त्या भावाचा मी भुकेला आहे. थोडक्यात दैवी शक्ती समोर आपण सर्व सारखेच आहोत. फक्त फरक एवढाच आहे की आपण वेगवेगळ्या जातीमध्ये जन्माला आलो आहोत, परंतु परमेश्वरासाठी असे काहीही नाही. आपल्या मागील जन्मातील जे कर्म आहेत त्या कर्मानुसार आपणाला जन्म मिळालेला आहे. वेगवेगळ्या समाजामध्ये, म्हणून आपल्यामध्ये विचाराची मतभिन्नता आहे, परंतु त्या परमात्म्यासमोर आपण सर्व सारखेच आहोत.
मानव हा एकच असून मानवामध्ये मतभिन्नता नाही. मतभिन्नता आहे ती फक्त मानवाच्या विचारामध्ये, वैचारिकतेमध्ये. आचार विचारामध्ये. म्हणून आपण जातीपातीमध्ये अडकून राहतो. मानवाने आपले जीवन सुखी करण्यासाठी जातीपातीमध्ये न अडकता आपल्या आजूबाजूस दिसणाऱ्या सर्व जीवामध्ये समता आणि परमेश्वराचा अंश पाहून त्यांच्यावर निस्वार्थ प्रेम करावे. सर्व जीवावर समदृष्टीने प्रेम करणारा माझा भक्त म्हणजे तो प्रेमाचे मूर्तिमंत स्वरूपच आहे. म्हणून या पृथ्वी तलावरील सर्व जीवावर निस्वार्थ प्रेम करावे. त्या प्रेमामध्ये स्वार्थाचा दुर्गंध न मिसळता सुगंध मिळावा. भगवान परत दुसऱ्या ह्याच्यामध्ये अर्जुनाला सांगतात, अर्जुना, जे जे भेटे भूत, जे जे भेटे भूत, ते ते मानिजे भगवंत. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. हेची भक्ती निश्चित जाण माझी, हेची भक्ती निश्चित जाण माझी. म्हणून प्रभूचे नाम संकीर्तन करत करत, बाबा भोले भंडारी यांचे नाम संकीर्तन करत करत, ओम नमः शिवाय नमः शिवायचा जप करत करत, सर्वांभूती परमेश्वर पाहून सर्व जीवावर प्रेम करावे आणि आपल्या जीवाचे कल्याण करून घ्यावे.